नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रात एस टी महामंडळाने ticket दर वाढवून सामान्य लोकांच्या खिशाला कात्री लावली आहे. परंतु ticket दर वाढवूनही एस टीची अवस्था पाहून तुम्ही लावाल डोक्याला हात. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या महागाईने सामान्य लोकांचे कंबरडे मोडलं असून त्यात अजून काही भर म्हणून सामान्य लोकांना परवडणाऱ्या lalpariचे ticket दर वाढवले आहेत. परंतु ticket दर वाढवून मात्र बसची अवस्था अजूनही जशीच्या तशीच दिसून येत आहे. सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये lalpariची अवस्था तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
प- करमाळा परांडा गाडी अवघड झालं या. जाईल का गाडी परांड्यापर्यंत? जरा बाजूला व्हा थोडं, नंबर बघू द्या गाडीचा.
ढकलीत न्यायची माणसाने.
इकडे चल, खाली उतर.